आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहर, पिंपरी चिंचवड आयुक्तालय आणि जिल्ह्याच्या हद्दीतून तडीपार करण्यात आलेल्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट सहाच्या पोलिसांनी राहत्या घरातून सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक केली आहे. श्यामकांत विष्णू सातव वय चाळीस वर्षे राहणार डोमखिल वस्ती आव्हाळवाडी तालुका हवेली जिल्हा पुणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट सहाचे पथक शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालीत असताना ऋषिकेश व्यवहारे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील तडीपार गुन्हेगार श्यामकांत सातव हा त्याच्या घरी आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सातव याला राहत्या घरातून ताब्यात घेतले. सदर आरोपी सराईत गुन्हेगार असून त्याला तडीपार आदेश क्रमांक अडोतीस दोन हजार चोवीस नुसार मुंबई पोलीस अधिनियम कलम छप्पन एक अ ब प्रमाणे बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दीड वर्षासाठी पुणे शहर व पिंपरी चिंचवड आयुक्तालय आणि जिल्ह्याच्या हद्दीतून तडीपार केले होते. सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सातव हा सदर आदेशाचे उल्लंघन करताना मिळून आल्याने त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे बेचाळीस अन्वये वाघोली पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करून पुढील तपास करण्यासाठी वाघोली पोलीस स्टेशनच्या स्वाधीन करण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट सहाचे प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार ऋषिकेश व्यवहारे, नितीन धाडगे, सुहास तांबेकर, गणेश डोंगरे, महिला पोलीस अंमलदार कीर्ती नरवडे, प्रतीक्षा पानसरे यांनी केली आहे.